नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. मागच्या जवळपास महिन्याभरापासून सबंध महाराष्ट्रामध्ये Qureshi समाज, शेतकरी समाजाचं आणि व्यापाऱ्यांचं मोठं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये मागच्या अनेक दिवसांपासून जनावरांचा बाजार ठप्प आहे, बंद आहे. अनेक रुपयांचं म्हणजे हजारो कोटी रुपयांचं नुकसान शेतकऱ्यांचं असेल, व्यापाऱ्यांचं असेल या ठिकाणी होत आहे. याच अनुषंगानं शासनाला निवेदन देण्यासाठी किंवा आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी इथं आंदोलन सुरू होतं. नळेगावच्या या बाजाराच्या मुख्य चौकामध्ये तुम्ही पाहता, एक समोर हा रोड लातूरला जातो आणि हा माझ्या उजव्या बाजूचा उदगीरला जातो. तर या मुख्य रस्त्यावर, मुख्य हायवेवर या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचं निवेदन स्वीकारण्यासाठी इथं तलाठी या परिसरातील आले होते. सर, काय सांगाल एकंदरीत काय नेमकं निवेदन तुम्हाला देण्यात आलेलं आहे?
आज नळेगाव येथे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो Qureshi समाजाच्या व्यापाऱ्यावर होणारे अन्याय व अत्याचार करणारे समाजकंटक गुंड प्रवृत्तीचे गोरक्षक यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबतचे निवेदन नळेगाव येथे प्राप्त झाले असून आज तहसीलदार साहेब चाकूर यांच्या वतीने सदर निवेदन स्वीकारण्यात आलेले आहे आणि Qureshi समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या तहसीलदार चाकूर यांच्यामार्फत शासनापर्यंत पोहोचवण्यात येतील हे मी सर्वांना आश्वासन देतो. धन्यवाद.
ठीक आहे, तर तहसीलदार चाकूर यांच्यापर्यंत या सगळ्या मागण्या पोहोचवण्यात येतील आणि त्यांच्या वतीनं शासनापर्यंत, सरकारपर्यंत पण या मागण्या जातील असं पण या ठिकाणी आपण आता समजूयात. कालच इथं मुख्यमंत्र्यांचा दौरा लातूर जिल्ह्यामध्ये झाला होता आणि आज हे आंदोलन आपल्याला इथं पाहायला मिळतं. आपल्याला गावातले नागरिकसुद्धा आपल्यासोबत इथं आहेत जे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेले आहेत. सर, तुमच्या गावचा हा बाजार मागच्या अनेक वर्षांपासून मला वाटतंय कोविडच्या नंतर हा कधी बंद झाला नसेल आणि आधी पण कधी नसेल, परंतु ही पहिली वेळ आहे अशा स्वरूपामध्ये बाजार बंद होण्याची. काय भावना त्या प्रसंगी, काय सांगाल?
या गोरक्षकांनी केलेल्या या दहशत आणि दबावामुळं <clears throat> नळेगावच्या संपूर्ण बाजारावर बाजार बंद पडण्याची वेळ आलेली आहे आणि त्याचा परिणाम दुष्परिणाम एवढा झालेला आहे की अनेक Qureshi समाजातील युवक असतील किंवा इतर व्यापारी असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, या बाजारावर अवलंबून असलेले जे बरेचसे व्यावसायिक आहेत या सगळ्या लोकांवर उपासमारीची आणि बेकारीची वेळ आलेली आहे. माझी यामार्फत शासनाकडे अशी विनंती आहे की जे स्वयंघोषित किंवा बेकायदेशीर गोरक्षक आहेत अशा लोकांचा काहींच्यावर कायदेशीर कारवाई करावी. त्यांची जे काही मागणी असेल त्यांनी शासन दरबारी मागणी करावी आणि कायदेशीर दृष्टिकोनातून त्यांना काय करता येते कारवाई ती करावी. मात्र प्रत्यक्ष एखाद्या दुकानावर जाऊन किंवा प्रत्यक्ष एखाद्या बाजारामध्ये जाऊन एखाद्या गाडीच्या समोर थांबून या गावातली कायदा व सुव्यवस्था व बिघडवण्याचं काम कोणी करू नये. या गावामध्ये जे गुन्ह्या गोविंदांना आपण सर्वजण आनंदानं राहत असतो, या गावचं वातावरण आहे, सर्व धर्म समभाव जोपासणारं हे जे गाव आहे, या गावामध्ये बाहेरच्या लोकांनी कोणतरी इथं येऊन या लोकांनी या ठिकाणचं वातावरण बिघडवण्याचं पाप करू नये अशी मला या ठिकाणी विनंती आहे. आणि शासनाला अशी विनंती आहे, या ठिकाणी बाजारावर परिणाम झाल्यामुळं भाकड जनावराचा जो प्रश्न खूप मोठा गंभीर झालेला आहे.
जर हा कायदा अधिक तीव्र करायचा असेल तर कोंडवड्याची निर्मिती आपल्याला करावी लागेल. भाकड जनावराचा त्यांचा चाऱ्याचा प्रश्न आपल्याला मिटवावा लागेल, त्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपल्याला मिटवावा लागेल. आणि इतरही जनावरं जी आहेत, जे जनावरं दुधाच्या वाहतुकीला जे प्रॉब्लेम येत आहे, आज कुठल्याही जनावराला वाहतुकीचा जर वाहतूक करायची असेल या गावातून त्या गावामध्ये या शेतकऱ्याने त्या शेतकऱ्याला जनावरं विकली आणि त्याची जर वाहतूक करायची असेल तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडवणूक करून आर्थिक व्यवहार केला चालला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला जातो आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण सदरक्षण आहे आणि खलनिग्रहण आहे, आपलं जे ब्रीद आहे ते सदरक्षण आपल्यामार्फत व्हावं, गोरक्षकाचं रक्षण होऊ नये आणि व्यापारी आणि Qureshi समाज शेतकऱ्यावर अन्याय आपल्या सज्जन आहेत त्यांच्यावर अन्याय आपण करू नये, आप अशा अशी या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो.
ठीक आहे, तर एक गा या नळेगावचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी त्यांची बाजू इथं मांडली. या आंदोलनामध्ये शेतकरी संघटनेच्या वतीनं सुद्धा अनेक सारे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रित जमा झालेले आहेत. सर, काय सांगाल, शेतकरी संघटनेच्या वतीनं या आंदोलनाला पाठिंबा आहे किंवा तुम्ही सोबत आहे त्याच्या, काय नेमका शेतकऱ्यांवर परिणाम होतोय या सगळ्या गोष्टींचा?
मी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष नात्यानं Qureshi समाजानं जे आंदोलन केलं आहे त्या आंदोलनाला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. आणि खरं तर हे आंदोलन आम्ही करायला पाहिजे. आमचं नुकसान आहे, हजारो कोटी शेतकऱ्याचं नुकसान होत आहे, आमचे व्यवहार ठप्प आहेत, आम्हाला जे भाकड जनावरं सांभाळणं होत नाही ते जनावराचं नुकसान हे बाकीचे लोक करत आहेत आणि आम्हाला कुठं तर कोंडीत पकडून Qureshi समाज असतील, व्यापारी असतील किंवा शेतकरी असतील, खरं तर शेतकऱ्याला नागवण्याचं काम हे सरकार सरकार करत आहे. त्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि हे नळेगावपुरतंच नसून पूर्ण महाराष्ट्रात, देशात या कायद्याचा शेतकऱ्यांना नुकसान होत आहे, या शेतकऱ्यावर परिणाम होत आहे, तरी आम्ही जाहीर निषेध करतो.
आपल्यासोबत या ठिकाणी Qureshi समाजाचे प्रतिनिधी आहेत. सर, काय सांगाल, आज मला वाटते जवळपास महिना होत आलेला आहे या आंदोलनाला, कशा पद्धतीनं सरकारचा याला प्रतिसाद आहे असं वाटतं?
आप आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज आपण सांगले सांगितल्याप्रमाणे एक महिना या आंदोलनाला झालेला आहे, तर पण तिथे जी गंभीरता घ्यावी या शासनाने आतापर्यंत घेतलेली नाही. फक्त अजितदादा पवारांच्या मिटिंगमध्ये फक्त त्यांनी असं सांगितलं होतं की बी जी वाहतूक जी आहे त्या वाहतुकीला कोणीही खाजगी माणसानं अडवू नये असं त्यानं आश्वासन दिलेलं आहे. पण आमची अशी मागणी आहे की त्यांनं हा जी क म्हणलेली जी गोष्ट आहे त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला लिहून द्यावी. आणि त्या संदर्भात आम्ही आजपर आज अजून आम्ही प्रत्येक गावामध्ये आंदोलन चालूच ठेवलेले आहेत. त्यासोबत खास करून आमचा शेतकरी बांधव हे आंदोलनाला फार जुळलेले जुळत आहेत. त्याचबरोबर सामान्य माणूस असो, व्यापारी असो, कोणाचं वाहन चालक असो, म मजूरदार असो आणि सर्व समाजातील सर्व सर्व घटकातील लोक आता हे आंदोलन जोडत आहेत. आता हा आंदोलन तीव्रपणे पुढं जात आहेत. तर आम्हाला शासनाला सांगायचं की आता तुम्ही हे आंदोलन तीव्रपणे जाऊ देण्याच्या अगोदर हा प्रश्न मिटवावा. जे काय आमच्या वरिष्ठांना मागण्या आपल्यासमोर ठेवलेल्या आहेत त्या मागण्या आपण पूर्ण करावं हे आमचं सांगणं की आता पुढं आपण ह्या आंदोलनाला जास्त वेळ का टिकू नये की आता परिस्थिती पुन्हा चिघळेल, अशी आमची विनंती शासनाला आहे.
ठीक आहे, म्हणजे मागच्या एक महिन्यापासून या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा सुरू राहील. तोपर्यंत शासनाने लवकरात लवकर ह्या समाजाचा मोठा प्रश्न सोडवला पाहिजे आणि हे आंदोलन लवकरात लवकर कसं बंद होईल याची काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, मागच्या महिनाभरापासून आपण पाहतोय की काही लोक यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत, व्यापाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांची गाडी अडवली जाते आणि एक मोठ्या प्रोसिजरला त्यांना फॉलो करावं लागते. मग कोर्ट असेल, पोलीस स्टेशन असेल, पैसे मागणे असेल, अशा गोष्टींमुळे संबंध महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि जरी काही व्हिडिओ पाहणाऱ्यांना वाटत असेल की हा फक्त प्रश्न हिंदू मुस्लिम आहे किंवा मुस्लिमांच्या विरोधामध्ये आहे, तर असा काही प्रश्न नसून ग्राउंडची परिस्थिती खूप वेगळी आहे. हा प्रश्न समस्त शेतकऱ्यांचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे आणि आता सगळेच लोक या ठिकाणी रस्त्यावर येत आहेत. इथं Ajit Pawar यांनी काल सांगितलं की आता अशा पद्धतीची अडवणूक करू नये, परंतु त्यांनी त्याच्यावर ठोस भूमिका घ्यावी. मुख्यमंत्र्यांनी याबाबतची शिष्टमंडळासोबत चर्चा करून ठोस भूमिका घ्यावी आणि हे कायदे अधिक कसे तीव्र करता येतील याकडं त्यांनी अधिक पद्धतीनं पाहिलं पाहिजे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. तुमच्या भागामध्ये ही परिस्थिती, जनावरांच्या बाजाराची परिस्थिती कशी आहे हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी नळेगाव, Latur.